बनवायलाही तितकी सोपी आणि सणासुदीचे दिवस तर चालू झाले आहेत, तर म्हटलं चला आजची रेसिपी बनवायला घेऊया. बनवायला खूपच सोपी आहे, त्याचबरोबर खायला तर एकदम मार्केटपेक्षाही जबरदस्त आपली खव्याची एकदम मस्त अशी दाणेदार बर्फीची रेसिपी आहे. चला तर मग ही बनवायची कशी हे पाहूया. तर साधारणतः एक किलो सॉरी एक किलोची बर्फी बनवायची, तर खवा एक किलो घेतला आहे मी. तर सर्वात अगोदर पाक बनवणार आहोत. तर पाक बनवण्यासाठी मी साखर घेतली आहे आटव्याने. आता इथे भरपूर जणांकडे हा आटवा असतो किंवा नसतो, तर मी तुम्हाला डायरेक्ट वाटीच्या मापाने सांगते. तर साधारणतः सहा वाट्या इथे मी साखर घेतली आणि इथे तीन वाट्या पाणी घेतलं. पाणी यामध्ये टाकून घेतलं की साखर विरघळेपर्यंत आपण याला मिक्स करून घेणार आहोत. पाक एकदम परफेक्ट करायचा, म्हणजे आपली बर्फी जी आहे ती एकदम मार्केटपेक्षासुद्धा एक नंबर होते. तर पाक कसा बनवायचा हे सुद्धा सांगते. आपल्याला एकदम गोल गरगरीत गोळी येईपर्यंत याचा पाक बनवायचा आहे. तर तो चेक कसा करायचा तोही दाखवते. आणि सगळी साखर विरघळल्यानंतर पाक घट्ट घट्ट व्हायला चालू होतो. तर इथे मी वाटीत पाणी घेतलं, थोडासा पाक टाकून बघितला तर आणखीनही पाक चिकट आहे, म्हणजेच आपल्याला आणखीन दहा मिनटं लागणार आहे. साखरेचा पाक बनवायला थोडासा वेळच लागतो, त्यामुळे ते थोडेसे पेशंट ठेवून आपल्याला ही रेसिपी बनवायची. दहा मिनिटांनी परत एकदा चेक करत आहे. तर हे बघा, दहा मिनिटांनी परत वाटीमध्ये थोडासा पाक टाकला आणि याची गोळी बनत आहे का तर हे पाहिलं तर एकदम गोल गरगरीत आपली ते गोळी बनते, म्हणजेच एकदम परफेक्ट पाक बनलेला आहे. अशी गोळी येईपर्यंतच याचा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे, तरच आपली पुढची जी नेक्स्ट स्टेप आहे ती एकदम परफेक्ट होते. तर मी सर्वात अगोदरच म्हणलं होतं एक किलोची आपल्याला बर्फी बनवायची, म्हणजे एक किलो खव्याची. तर इथे हा एक किलोचा खवा आहे, त्यासाठी साखरसुद्धा एकदम परफेक्ट प्रमाणात घेतली आहे. जर आणखीन गोड तुम्हाला बर्फी हवी असेल तर साखर तुम्ही इथे वाढवू शकता. तर हे बघा, एकदम व्यवस्थित आपली इथे पाकाला गोळी आलेली. आता हा खवा एकदम मऊसूत आहे. जर थोडासा खवा कडक असेल तर तुम्ही खवा अगोदर व्यवस्थित चोळून घेऊ शकता हाताने आणि नंतर यामध्ये टाकू शकता. तर थोडा थोडा करून खवा यामध्ये मी टाकून घेत आहे. तर थोडा थोडा करून हाताने चुरगाळून पण तुम्ही इथे टाकू शकता. जर खवा थोडासा असा दाटसर असेल किंवा फ्रीजमध्ये ठेवलेला असेल, पण हा खवा एकदम व्यवस्थित मऊसूत होता, त्यामुळे इथे मला चुरगाळून टाकायची सुद्धा काही आवश्यकता पडली नाही. जसजसा टाकत होते तसतसं लगेच याला घोटून घेत होतं, म्हणजे याच्या गाठी होणार नाहीत. आणि ही जी बर्फीची रेसिपी आहे ना ती तुम्ही मार्केटपेक्षा सुद्धा घरच्या घरी एकदम परफेक्ट पद्धतीने बनवू शकता. तर हे बघा, सगळा खवा टाकून घेतल्यानंतर याला छान व्यवस्थितपणे घोटून घ्यायचं, म्हणजे गाठी होणार नाहीत. तर बघा, काही मिनिटातच सगळा खवा मी छान व्यवस्थित घोटून घेतला. इथून पुढचे जे स्टेप आहे ते आपल्याला खूप वेळ लागणार आहे. ही जी बर्फी बनवण्यासाठी साधारणतः एक ते दीड तास, तर हो मला एक ते दीड तासच लागला होता. जर आपल्याला छान व्यवस्थित मार्केटसारखीच बर्फी बनवायची असेल तर वेळ तर लागतोच.
सारखं आपल्याला याला हलवत राहायचं आहे, नाहीतर बुडाला खाली लागेल. आणि सारखं हलवत जसं आपण याला हलवत जाऊ तसतसा नंतर याचा कलर चेंज होतो. जसजसं हे घट्ट होत जातं तसतसा कलर चेंज होत जातो. हे बघा, आपल्याला एकदम याचा कलर चेंज होईपर्यंतच याला मिक्स करायचं आहे. तर तुम्ही काही वेळात पाहू शकता मिश्रण कितपत होतं आणि कितपत तयार झाले. तर एकदम याला आपल्या असं चॉकलेटी कलर येईपर्यंत याला असंच मिक्स करत राहणार आहोत. तर हे बघा, तुम्ही पाहू शकता मिश्रण किती घट्टसर तयार झालं आहे. एकदम असं घट्टसर तयार होत होत आले की लगेच यात मी वेलची पावडर टाकून घेत आहे. साखर आणि विलायची मिक्सरमधून फिरवून घेतली, त्यामुळे ते तसं दिसत आहे. वेलायची यामध्ये घालून घेतली. यामध्ये तुम्ही डायरेक्ट काजू बदामसुद्धा ॲड करू शकता. तर बर्फी परफेक्ट कन्सिस्टन्सीमध्ये आली का नाही हे चेक कसं करायचं, तर चमच्याच्या साहाय्याने थोडंसं मी अगोदर तुम्हाला ओतून दाखवत आहे, म्हणजे तिथल्या तिथंच. तर हे बघा, घट्टसर कन्सिस्टन्सी आली, एकदम व्यवस्थितपणे बर्फी सेट झालेली आहे. तर आता बर्फी सेट करण्यासाठी ते आपल्याला ताटामध्ये किंवा तुम्हाला हव्या त्या टीनमध्ये ते तुम्ही बर्फी सेट करू शकता. तर इथे मी एक ताट घेतलं, ताटाला तूप लावायचं छान व्यवस्थितपणे. लवकरच रक्षाबंधनसुद्धा येत आहे, तर रक्षाबंधनसाठी किंवा आता सणासुदीचे दिवससुद्धा चालू झाले आहेत, गणपती त्याचबरोबर दिवाळी, त्या कुठल्याही सणाला किंवा आदल्यामधल्या वेळी तुम्हाला गोड खायची इच्छा झाली असेल तेव्हा तुम्ही बर्फी बनवू शकता. सगळं मिश्रण ताटामध्ये ओतून घेतलं. नंतर यामध्ये मी अर्धाले काजू असे बारीक बारीक करून, म्हणजे अख्खेच काजू टाकून घेतलेत. फक्त काजूचा मधला जो एक काजू असतो त्याचे दोन तुकडे करून एक एक करून यामध्ये मी टाकून घेत आहे, जेणेकरून ते दिसायलाही अट्रॅक्टिव्ह दिसेल आणि खातानासुद्धा काजू तोंडामध्ये आल्यानंतर आणखीन छान दिसेल. तर तिथे एक गडबड काय झाली, मला ते थोडंसं ओलसर असतानाच कट करायचं होतं, पण दुसरं काहीतरी काम लागलं, त्यामुळे ते कट करायला मला थोडासा वेळ गेला. आणि त्याचबरोबर हे मिश्रण थोडंसं घट्टसर झालं, म्हणजे थंड झालं. थंड झाल्यामुळे याला कट करता आलं नाही. तुम्ही बनवता वेळेस हे थोडंसं कोमट असतानाच कट करा, म्हणजे ते पटकन कट होईल. आता इथे मी त्यांना कामाला लावलं होतं, म्हणजेच मिस्टरांना, कारण मला तरी लवकर काय व्यवस्थित कट होत नव्हतं. म्हटलं मला तेवढं करून द्या, तर त्यांनी तितकं करून दिलं आणि छान व्यवस्थित बरं का मस्त वड्या पडल्या. अगोदर टेन्शन आलं होतं की याच्या वड्या व्यवस्थित पडतात का नाहीत, कारण मिश्रण पूर्णपणे थंड झालं होतं, पण एकदम मस्त वड्या पडल्या. तर तुम्ही पाहू शकता मार्केटपेक्षाही सुंदर मस्त आपली ही बर्फी दिसत आहे. खायला तर खरंच एक नंबर झाली होती, मी खरं सांगते. स्टेप बाय स्टेप सगळी रेसिपी शेअर केली आहे, व्यवस्थित बनवली, व्यवस्थित पेशन्स ठेवून बनवली तर परफेक्ट होणारच. कसलीही चुका न करता जर तुम्ही ट्राय केली तर एकदम परफेक्ट होणार आणि तुमच्या घरातील सुद्धा नक्कीच खुश होणार. ही जी बर्फी आहे ती खव्याची मी आज फर्स्ट टाईम ट्राय केली आणि मार्केटपेक्षासुद्धा सुपर टेस्टी झाली, खरंच एक नंबर झाली होती. तुम्हीसुद्धा नक्कीच बनवू शकता. त्याचबरोबर रक्षाबंधनसुद्धा लवकरच येत आहे, त्यासाठी तुम्ही ही बर्फी नक्कीच ट्राय करू शकता. कशी वाटली रेसिपी सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक सबस्क्राईब जरूर करा.